नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये जर लेखी परीक्षेत जर जास्तीत जास्त मार्क जर जात असतील विद्यार्थ्यांचे, तर ते आहेत करंट अफेअर्स या विषयामध्ये. कारण विद्यार्थी हे लेखी परीक्षेच्या आधी सात आठ दिवस करंट अफेअर्स वाचतात आणि घाई गडबडीत वाचून परीक्षेला जातात, त्यामुळे त्यांना तिथे फारसं आठवत नाही. किंवा जे वाचत असतील ते फक्त सहा महिन्याचं वाचतात आणि परीक्षेला जातात, त्यामुळे त्यांना सुद्धा मार्क पडत नाहीत. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला करंट अफेअर्समध्ये जास्तीत जास्त मार्क पाडायचे असतील या लेखी परीक्षेमध्ये आत्ता होणाऱ्या, तर तुम्हाला दोन हजार तेवीसचं सगळ्या चालू घडामोडीचे प्रश्न, टॉपिक आणि दोन हजार चोवीस आत्तापर्यंत पेपरच्या दिवसापर्यंत सगळं तुम्हाला वाचून जायचं आहे. कारण चालू घडामोडीला काहीही विचारलं जातं आणि ते मागील वर्षाचं आणि या वर्षाचं सुद्धा. तुम्हाला एक मी छोटंसं उदाहरण देतो. आता नवी मुंबईला सात जुलैला पेपर झाला. त्या पेपरमध्ये एक प्रश्न होता जे उत्तर प्रदेशमध्ये भाविक चेंगरा चेंगरीमध्ये शंभर जणांचा मृत्यू झाला, त्यावरती तो प्रश्न होता की ते कोणत्या राज्यामध्ये झालं, असा तो प्रश्न होता. ही ही जी घटना आहे ती जुलै महिन्यातच तीन चार तारखेला घडलेली घटना आहे आणि पेपर झाला होता सात जुलैला. त्यामुळे पेपरच्या आधीचे काही दिवस सुद्धा ज्या महत्त्वाच्या घटना आहेत त्या सुद्धा तुम्हाला व्यवस्थित वाचून जायच्या आहेत, कारण त्यावरती सुद्धा प्रश्न विचारला जातो, याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. या प्रकारे जर तुम्ही दोन हजार तेवीस आणि चोवीसचं जर तुम्ही अभ्यास केला व्यवस्थित तर तुम्हाला हमखास याच्यामध्ये यश मिळेल. आता याच्यासाठी नेमकं कुठलं पुस्तक वापरायचं, तर ही कुठल्या पुस्तकाची ॲड नाही आहे किंवा त्या सरांनी मला सांगितलं नाही किंवा सरांनी मला काही दिलं नाही आहे म्हणून मी त्यांची दिलंय म्हणून मी असं ॲड करतोय असंही नाही आहे. कारण मी स्वतः हे पुस्तक विद्यार्थ्यांना रेफर केलं होतं, मी स्वतः ते बघितलं होतं म्हणून तुम्हाला सांगतोय. बाकी तुमची इच्छा आहे, तुम्हाला कुठलंही पुस्तक तुम्ही मार्केटमध्ये जे उपलब्ध आहे ते घेऊ शकता. तर करंट अफेअर्ससाठी नेमकं तुम्हाला विठ्ठल बडे सरांचं जे करंट एक्सप्रेस पुस्तक आहे ते मला आवडलेलं आहे, कारण त्यामध्ये दोन हजार तेवीसच्या सुद्धा घडामोडींच्या घडामोडींचं विस्तृत असं विश्लेषण केलेलं आहे. त्यानंतर दोन हजार चोवीस चोवीसच्या पूर्ण घटना मंत्रिमंडळापर्यंत दिलेल्या आहेत. त्यामुळे ते पुस्तक जर तुम्ही दोन तीन वेळा वाचलं तर त्याचा खूप फायदा होईल. पेपरला खूप ठिकाणी त्यामधूनच प्रश्न आलेले आहेत. तर मार्केटमध्ये अजूनही पुस्तकं आहेत, तुम्हाला जर दुसरे घ्यायचे असतील तर तेही चांगल्या पब्लिकेशनचे तुम्ही घेऊ शकता. असा जर अभ्यास केला तर तुम्हाला चालू घडामोडीमध्ये जास्तीत जास्त मार्क मिळतील. धन्यवाद.